फलटण येथील खाटी गल्ली येथे नवचैतन्य नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रमांद्वारे नवरात्र उत्सव उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी संपूर्ण नवरात्र महिलांसाठी या मंडळातर्फे वेगवेगळे उपक्रम राबवून मोठ्या उत्साहात देवीची स्थापना करून फलटण येथील पाचबत्ती चौकात एक आदर्श नवरात्र उत्सव मंडळ म्हणून या मंडळाची ख्याती आहे. मागील बऱ्याच वर्षाची परंपरा असणारे हे नवरात्र उत्सव मंडळ महिलांच्या उत्स्फूर्त सहभागामुळे दरवर्षी भक्तिमय आणि आनंदमय वातावरणात सर्व नवरात्र उत्सव साजरा करतात.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.